नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पावसाळा सुरू झालेला आहे. पावसाळ्यामध्ये रानभाज्या खूप छान छान येत असतात बाजारात. त्यातलीच एक प्रकार म्हणजे कंटोळी, जी काटे काटे थोडेसे असणारे अशी ही कंटोळी, अगदी सुंदर लागणारी भाजी, ज्याच्याने आपले बरेच गुणधर्म आपल्याला मिळू शकतात. तर ही कंटोळी बाजारातनं आणल्यानंतर साफ कशी करावी, तर ही कंटोळी व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यातले दोन भाग करून छान असे त्यातनं आतमधनं चमच्याच्या साहाय्याने ह्या सर्व बिया काढून घ्याव्या, कारण थोड्या बिया ह्या कडक असल्यामुळे काढताना त्रास होतो. त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने खूप छान अशा ह्या बिया निघू शकतात. आणि व्यवस्थित अशा बिया काढून झाल्यानंतर आपल्याला अशा उभे चिरून घ्यायच्या आहेत. हे कंटोळी व्यवस्थित स्वच्छ 3 पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत, कारण की जंगलामधनं आणल्यामुळे याला काही घाण वगैरे असू शकते किंवा माती लागू शकलेली असते, त्यामुळे ती व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि मगच ह्या भाजी करायला घ्यायची आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे काय होईल, येणाऱ्या नवीन नवीन माझी रेसिपी आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवतील. आणि एक लाईक नक्की करा. तर चला, ही लाईक करता करता आपण आजची रेसिपी तयार करायला घेऊया. गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढई गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी 4 टीस्पून टाकणार आहे तेल. तेल थोडं जास्त असलं की ही भाजी अतिशय सुंदर लागते. तर आपण इथे 4 टीस्पून तेल टाकून झाल्यानंतर हे चांगलं तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि मग इथे अर्धा टीस्पून टाकलेली आहे राई, चांगली तडतडली की त्यानंतर पाव टीस्पून टाकलेला आहे जिरं आणि पाव टीस्पून टाकायचं आहे हिंग. तर आता हे हिंग, राई आणि जिऱ्याची फोडणी झाल्यानंतर चांगली खमंग अशी ही फोडणी बसल्यानंतर ह्या भाजीला चव अतिशय सुंदर येते. तर आता इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत 3 ते 4 ह्या तिखट मिरच्या आहेत. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर ह्या मिरच्या वापरा, नाहीतर तुम्ही साध्या मिरच्या वापरल्या तरी काही हरकत नाही. तसंच कांदे 2 मोठे वापरलेले आहेत, कारण की ही भाजी खूप कमी होते आणि कांदा टाकल्यामुळे कसं होतं, चवीला पण खूप सुंदर लागते. त्यामुळे इथे मी 2 कांद्यांचा वापर केलेला आहे आणि हे कांदे चांगले परतून घ्यायचे आहेत. हे कांदे सॉफ्ट होण्यासाठी आपण चवीपुरतं टाकायचं आहे इथे मीठ, पण मीठ टाकायच्या आता ह्याच्यानंतर टाकणार आहोत हळद. हळदीने चवसुद्धा खूप सुंदर येते आणि कुठल्याही भाजीला जेव्हा आपण उन्हाळी पावसाळी भाजी किंवा जी पालेभाजी असते त्यालासुद्धा हळदच वापरतो, तसंच ह्या कंटोळीलासुद्धा हळद वापरली तरी खूप छान लागते. तर आता आपण इथे कंटोळी जी चिरून ठेवली होती ही कंटोळी आपण जे कांदे नरम करून घेतलेले आहेत, सॉफ्ट करून घेतले त्याच्यात टाकून घेतलेले आहेत आणि इथे वाफेवरती पाणी ठेवलेलं आहे, कारण की ही कंटोळी शिजायला ह्या वाफेच्याच पाण्याने छान असे शिजले जातील. तर आता इथे कंटोळी शिजवण्यासाठी अगदी 4 ते 5 मिनिटंच लागणार आहे, पण ह्याच्यामध्ये 5 मिनिटं पाण्याचं वाफ ठेवल्यामुळे तरी पण त्याच्यामध्ये मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे काय होईल, खाली तळाला ही लागणार नाही. मधनामधना फिरवताना, कालथा फिरवताना पहा आपली कंटोळीची थोडी थोडी सॉफ्ट झालेली दिसत आहे. तर आता इथे 2-3 मिनिटं झाल्यानंतर परत पाणी ठेवलेलं आहे वाफेवरती. त्यानंतर इथे 5-10 मिनिटांनी बघूया कंटोळी झाली आहेत का, शिजलेत का, कारण 5च मिनटं ह्या कंटोळी शिजायला लागतात. तर आता आपली ही कंटोळी साधारणतः शिजत आलेली आहे, पण ह्यामध्ये चव वाढवण्यासाठी आपण टाकणार आहोत खोबरं. खोबरं टाकलं की चव अतिशय सुंदर येते. तर आता इथे कंटोळीमध्ये खोबरं टाकून घेणार आहोत. ही बघा कंटोळी इतकी सुंदर शिजलेली आहेत की बोटाच्या साहाय्याने सुद्धा सहज तुटली जातात. तर अर्धा वाटी मी इथे खोबऱ्याचा वापर करते. खोबऱ्याच्या वापराने चवीला अतिशय सुंदर अशी ही कंटोळीची भाजी तयार होते आणि अतिशय सोपी, त्याचप्रमाणे लगेचच्या लगेच म्हणजे 2 मिनिटाच्या आत तयार होणारी ही कंटोळीची भाजी आहे. तुम्ही नक्की करून पहा, कशी वाटली तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आवडली का हे सुद्धा सांगा आणि ही रेसिपी कुठून पाहता हे सुद्धा सांगा. तर अशा पद्धतीने सुंदर अशी झालेली आहे कंटोळीची भाजी. ही भाजी तुम्ही कुठल्या चपातीबरोबर किंवा कोणत्याही भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा छान लागू शकते. तर ही रेसिपी नक्की करून पहा आणि आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. अशाच रेसिपी पाहत राहा.